राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान, ज्या मैदानाला hindkesari असा मान आणि सन्मान आहे आणि त्याच्यामुळेच प्रत्येक बैलगाडा मालक असेल, चालक असेल, आसुसलेले असतात या मैदानाचा गुलाल घेण्यासाठी. मैदान आहे माळशिरस इथलं जुना बैलपाळा मैदान, ज्या मैदानाला hindkesari असा मान आणि सन्मान आहे. मित्रांनो, नक्कीच त्याच्यामुळे चांगली चांगली जी टॉपची हत्यार आहेत ती एकदम टॉपच्या पायऱ्यामध्ये सज्ज झाले आहेत उद्याच्या लढतीसाठी. आणि जवळपास 99.99% paire आपल्यापर्यंत पोहोचले पण असतील, तरी पण हा व्हिडिओचा अट्टाहास, कारण बऱ्याचशा पायऱ्यामध्ये थोडे बहुत चेंज आले ते म्हणून म्हटलं आपण एक सपशील व्हिडिओ बनवावा. काल सुद्धा व्हिडिओ बनवला आणि कालचे paire सांगितलेले बरेचसे paire जसेच्या तसे आहेत, काही paire चेंज पण झालेले आहेत, त्यासाठी हा व्हिडिओचा अट्टाहास. मित्रांनो, उद्या मैदान जबरदस्त रंगणार आहे, यात काही वाद नाही. मित्रांनो, नवीन चेहराही उजेडात येऊ शकतो किंवा जुना माथावर बैल असेल तोही बाजी मारू शकतो, यात काही वाद नाही मित्रांनो, कारण ही बैलगाडा क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काही घडू शकतं असं वारंवार आपण म्हणतो, त्याला कारण ही तसंच आहे. बैलगाडा खेळ म्हणजे अनिश्चिततेचा का खेळ, म्हणजे यात कोणतीही एक गोष्ट आहे ती निश्चित नसते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, सुरुवात करूया वेळ न घालवता आपण पायऱ्याच्या जो khel pairyancha या खेळाला. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बिंजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्या जोडीला आहे शिरसोडीकरांची रायफल. बऱ्याच दिवसापासून हा पायरा फिक्स झालेला आहे आणि आपल्या सगळ्यांच्या ध्यानात असेलच की वडकीचं hindkesari मैदान ह्या जोडीने कसलं गाजवलं होतं. अशी शिरसोडीकरांची रायफल धडाडणार आहे mathur संगती, म्हणजे नाथखुळा नाथखुळा आणि टॉप क्लास पायरा झालेला आहे mathur आणि शिरसोडीकरांच्या रायफलचा. त्याच्यामुळं एकदम म्हणजे मजा येणार आहे ही जोडी पळताना बघताना आणि नक्कीच या जोडीकडनं लोकांना भरपूरशा अपेक्षा आहेत. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मैदानात येतोय, त्याच्याकडे लोकांच्या खूप नजरा लागल्या त्या, ते म्हणजे 8500 सुंदर, म्हणजे खऱ्या अर्थानं रणजित निंबाळकर सर यांची एक आठवण म्हणून आपण सुंदरकडे बघू शकतो. उद्या सुंदर आणि साई हा घरचा साथ, संतोष तोडकर यांचा घरचा साज आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. आनंद या गोष्टीचा नक्कीच आहे की सुंदर बऱ्याच दिवसानंतर मैदानात येतो या, त्यामुळे नक्कीच उद्या सुंदराची प्रत्येक झेप असणार आहे ती रणजित सराची आठवण करून देणार आहे असं मला तर वैयक्तिक वाटते. म्हणजे माझं वैयक्तिक मत जर विचाराल तर नक्की सुंदरची उद्याची झेप ही रणजित सरांसाठीच असणार आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटतं, सुंदर उद्या कसा परफॉर्मन्स करेल तेही नक्कीच कमेंट करून सांगा. खऱ्या अर्थानं साई जबराट फॉर्ममध्ये असतो नेहमीच, साई आणि सुंदर हा घरचा साज पळतोय, म्हणजे नक्कीच त्यांच्याकडून सुद्धा आपण अपेक्षा ठेवू शकतो, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर रणजित निंबाळकर सरांचाच काळीज ज्याला आपण असं म्हणतो आणि वेगाचा शेवट ज्याला म्हणतो असा सर्जा. खऱ्या अर्थानं सर्जाचा पायरा अर्जुन बदल भरपूर चर्चा रंगत होती, पण हा पायऱ्यामध्ये बराचसा चेंज नंतर आता हरण्या 622 वर येऊन गाडी थांबलेली आहे. म्हणजे हरण्या 622 पुसेगावचा हिंद केसरीचा मान पटकवलेला आणि त्यानंतर बरेचसे मैदानात गाजवलेला असा हरण्या, द्वारलीकरांचा हरण्या उद्या आपल्याला दिसतोय वेगाचा शेवट सर्जासोबत. म्हणजे नाथखुळा म्हणजे नाथखुळा म्हणजे नाथखुळा जोडी झाली असं म्हटलं तर एकदम म्हणजे टॉपचा पायरा झाला असं म्हटलं तर अवघड ठरणार आहे, कारण सर्जा आणि हरण्या दोन्ही एक A1 जोडी आहे, A1 जोडी, त्यामुळे नक्की त्या जोडीकडून पण आपण अपेक्षा ठेवूया. सर्जा फॉर्ममध्ये आहेच आहे, गेले कित्येक मैदानात तो नक्कीच गाजवतोय आणि त्यामुळे उद्याच्या मैदानात सुद्धा गाजवायला तो सज्ज आहे आणि ते पण हरण्यासारख्या मातावर बैलावर. मग काय एक नंबर, बरोबर ना. त्यानंतर मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रात कमी कालावधीमध्ये नाव कमावलेला एक जोडी म्हणजे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगरवरून बरेचसे बैल येतात आणि इथं नावं कमवतात. अशातला जे नाव कमवलेला बैल म्हणजे महाराज. आणि महाराज जबराट फॉर्ममध्ये आहे आणि त्याचा पायरा आपल्याला उद्या भेटणारा रायफल 8181, म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह ज्याला म्हणतो आपण असा रायफल 8181, तोही बऱ्याच दिवसापासून गुलालाच्या प्रतीक्षेत आहे. त्याचा पैरा महाराज सोबती आहे, म्हणजे महाराज पण चांगल्या पद्धतीनं मैदान ओढतो. त्यामुळे नक्कीच महाराज आणि रायफल हा सुद्धा पायरा टॉपचा झालेला आहे. नक्कीच महाराज आणि रायफल 8181कडे पण आपण चांगली अपेक्षा ठेवू शकतो, यात काय वाद नाही मित्रांनो. खऱ्या अर्थानं गटाला सगळी चांगली पळते, पण सेमीफायनल जेव्हा टॉप गाड्या लागतात ना तेव्हा खऱ्या अर्थानं रंगत कळते आणि त्यानंतर आपल्याला निकाल काय लागतो ते आपल्याला सगळ्यांच्या पुढे येतच येतं. त्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नाना आजच्या तारखेला बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्याला आपण अष्टम hindkesari ड्रायव्हर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सप्त hindkesari पहिलं होतं, त्यानंतर सुद्धा त्यांनी आत्ता नुकतंच तेज आणि दिवाण्याची गाडी पेडगावच्या मैदानामध्ये कसली पळावली होती तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आहे. आणि आत्ता सुद्धा मध्ये पण चांगली गाडी पळवली कात्रघाटामध्ये, पण थोड्याशा प्रॉब्लेममुळे तो गाडी बसली नव्हती सेमीबद्ध फायनलला. पण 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 हाच पायरा उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला जसाच्या तशा दिसणार. त्याला कारण बी तसं आहे, ह्या जोडीला जोडगुडीला म्हणजे तेजाला आणि दिवाण्याला दिवाण्यासारखं स्पीड लागते, म्हणजे जोडी एकदम टापरून आणि गापरून पळते. आणि त्याच्यावर विठ्ठलाना असलं विठ्ठलाची थाप जर ह्या जोडी पडली मग काय गाडी पळलीच म्हणून समजायचं, आणि नुसती पळली नाही तर ती निकालच घेऊन येते. त्यामुळे तेज आणि दिवाना हा पायरा आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये जवळपास फिक्स झाला. त्यानंतर मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये आजच्या घडीला टॉपचं हत्यार म्हणजे तरणं बाड कवळं कुसकुशीत आणि एकदा का निकालाच्या दिशेनं सुटलं तर ते कोणाला ऐकत नाही असा घोटकरांचा सर्जा आपल्याला दिसणार आहे भुंगासोबत. मिलिंद शेठ यांचा भुंगा जो बिनजोड मध्ये मैदान गाजवतो असा भुंगा ते तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये सुद्धा गाजवतो, असा भुंगा आपल्याला गोटच्या सर्जासोबत दिसणार आहे. त्यामुळं नक्कीच ही जोडी म्हणजे म्हणतात ना की एक वेगळीच ऊर्जा घेऊन मैदानात दाखवली आहेत, काय वाद नाही मित्रांनो. घाट गाजवण्यासाठी गोटचा सर्जा आणि भुंगा सुद्धा आपल्याला तयार झालेली दिसत आहेत. त्यानंतर मित्रांनो, शेवाळ्यापांचा पाखऱ्या बऱ्याच दिवसानंतर मैदान गाजवण्यासाठी पाखऱ्यासुद्धा आसुसलेला आहे आणि त्याला ह्यावेळी टॉपचा पायरा झालेला आहे तो म्हणजे चिमण्या संगती. म्हणजे आजच्या घडीला एकदा का इंजन चालू झालं तर ते फायनलचा निकाल घेतल्याशिवाय थांबत नाही असा चिमण्या आणि त्याच्या जोडीला शेवाळ्यापांचा पाखऱ्या हा पायरा झालेला आहे फिक्स. त्यामुळं निकाल ही आपण असं मानूया की नक्कीच ही गाडी गुलालात राहील अशी आपण अपेक्षा ठेवूया, कारण जोडी जबरदस्त आहे, दोन्हीही पैरं जबरदस्त आहे. त्यामुळे आपण म्हणजे कोणाबद्दल एक हेच करू शकत नाही की हा पायरा कमी जास्त होऊ शकतो म्हणून. त्यामुळे नक्कीच चिमण्या आणि शेवाळ्याचा पाखऱ्या हा सुद्धा पायरा टॉपचाच झालेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका आपला म्हणतो ना बैलगाडा क्षेत्रातील ज्याला बादशाह म्हणतो आपण, निकालाचा बादशाह म्हणतो असा दशम hindkesari bakasur बाक्याभाई आणि त्याचा पैरा आहे चिक्याभाई सोबत. बाकी आणि चिक्या ही टॉपची जोडी एकत्र आलेली आहे. म्हणजे हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं, त्याच्या आधी सुद्धा व्हिडिओमध्ये म्हटलंच होतं आणि बरेचशा लोकांनी व्हिडिओ केलेले आहेत की बाकी आणि चिक्या ही जोडी येते म्हणल्यावर नाथ खुळा काम होणार आणि गुलाल घेणार म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण या जोडीकडनं बऱ्याच लोकांच्या अपेक्षा आहेत. ह्याच्या आधी सुद्धा ही जोडी जेव्हा जेव्हा पळाली निकाल घेऊनच पळाली. आजच्या घडीला बाक्याबाई पुन्हा एकदा फॉर्मात आहे काटतर खटावच्या मैदानापासून आणि चिक्या तर कंटिन्यू फॉर्मात आहे. त्या मैदानात सुद्धा सोडच्या रायफल सोबती त्यानं कसला टॉप गिअर टाकला होता आणि बक्याला आणि सर्जाला एकदम घासून गाडी आणली होती. त्यामुळे नक्कीच चिक्याकडनं सुद्धा आपण चांगली अपेक्षा ठेवू शकतो उद्याच्या मैदानासाठी बक्या आणि चिक्याकडनं नक्कीच. त्यामुळं आत्तापर्यंत कळलेले 99.99% म्हणण्यापेक्षा आता 100% फिक्स झालेले पैरे आहेत. आता प्रश्न उभा राहतो की उद्याचं मैदान गाजवणार कोण? तुमच्या मनात काय आहे की उद्याच्या मैदानामध्ये कुठला बैल बाजी मारेल ते कमेंट करून नक्की सांगा. कारण सगळे पैरे झालेले आहेत टॉपचे, म्हणजे एक तर mathur शिरसोडीची रायफल, त्यानंतर सुंदर आणि साई हा घरचा साज आहे, सर्जा आणि हरण्या 722 आहे, महाराज आणि रायफल 81-81 आहे, चिमण्या आणि शेवळ्याबांचा पाखरे आहे, त्यासोबत तेजा आणि दिवाण्यासारखी दिवाना पण करणारी जोडी आहे आणि त्यासोबत गोटचा सर्जा आणि भुंगा मैदान गाजवायला आलेल येतच आहेत. आणि त्यासोबत मग आपल्या सगळ्यांचा लाडका दशम hindkesari bakasur आणि तेजा जोडीला असणार आहे चिक्या, बक्या आणि चिक्या हे जोडी. त्यामुळे नक्कीच अजूनही बरेचसे पैरे अजून तळ्यात मळ्यात चालू आहेत, जसं घरणिकीच्या राजाचा पायरा चित्र्या ऐकायला येते, काही राजा ऐकायला येते कुंदूरचा. त्यामुळं यामध्ये कन्फ्युजन आहेत ते आपल्याला सकाळी क्लिअर होतील. आता डायरेक्ट मैदानात आलं त्याचा काही करू शकत नाही, पण नक्कीच मजा येणार आहे मैदान बघताना. एकंदरीत तुम्हाला पर्यंत तुमच्यापर्यंत कोणते पैरे असतील तेही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि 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 तुमच्या मनात कोण्या उद्याच्या hindkesari मैदानाचा मानकरी माशेलचा ते मात्र कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.